नमस्कार क्रीडा रसिक हो, मी प्राध्यापक प्रतापसिंह चव्हाण. गेल्या दोन भागामध्ये आपण वैयक्तिक खेळांची माहिती घेत आहोत. कुस्ती आणि गोळाफेक या दोन भागानंतर आज आपल्यासमोर मी वैयक्तिक खेळामधील ॲथलेटिक्समधलाच हा दुसरा प्रकार घेऊन येत आहे, ज्याचं नाव आहे थाळीफेक, डिस्क थ्रो. या खेळाचा इतिहास अतिशय रोमांचकारक आहे. हा खेळ साधारणतः पाचव्या शतकापासून अस्तित्वात असावा अशी एक मान्यता आहे. आपणास ठाऊक आहे की जगातील बरेचसे खेळ हे ग्रीक आणि रोमन या राज्यातून पुढे आलेले आहेत. आजही ग्रीक राज्यामध्ये मायरन नावाच्या एका भागात डिस्कोबोलसचा पुतळा हा प्रसिद्ध आहे. हा डिस्कोबोलसचा पुतळा म्हणजे काय आहे, तर ब्रांचच्या धातूपासून उभा केलेला साधारणतः चार ते पाच फुटाचा हा पुतळा आहे. परंतु हा पुतळा कित्येक शतकं त्याच ठिकाणी उभा राहिलेला आहे अशी एक मान्यता आहे. खेळाचा आणि त्याचा संदर्भ काय आहे, तर या पुतळ्याच्या पुरुषाच्या हातामध्ये डिस्क म्हणजे थाळी पहिल्यापासून दिसत आहे. याचाच अर्थ असा लावला गेला की थाळीफेक ही खेळातील बाब पाचव्या शतकापासून या जगामध्ये अस्तित्वात आहे. इसवी सनाच्या पूर्वी सातशे आठ वर्षापूर्वी हा जो काळ आहे, या काळामध्ये अशा पद्धतीचा खेळ प्रचलित होता अशी एक मान्यता तिथल्या लोकांमध्ये आहे. आणि गमतीचा भाग असा की हा खेळ काही आरोपींना शिक्षा देण्यासाठी जी शिक्षा पद्धती वापरली जायची त्याच्यामधून सुद्धा प्रचलित झालेला आहे अशी मान्यता आहे. म्हणजे विशिष्ट प्रकारामध्ये देहदंडाची शिक्षा दिल्या गेल्यानंतर त्याला थाळी फेकून मारावी आणि त्याचा जीव घेण्यात यावा अशा पद्धतीचा खेळ त्यावेळी खेळला गेला असेल अशी एक मान्यता आहे. दुसरी एक मान्यता अशी आहे की अंत्यसंस्काराच्या वेळी विविध खेळ प्रकार त्या अंत्यसंस्कारामध्ये खेळले जायचे. रूढी आणि परंपरेनं हा खेळही त्या, त्या, त्या ठिकाणी सा सादर केला जायचा आणि त्यातून पुढे हा खेळ जगाला दिला गेला अशी एक मान्यता आहे. वेगवेगळ्या मान्यता जरी असल्या आणि त्या मान्य आणि अमान्य असल्या तरीसुद्धा हा खेळ खूप प्राचीन आहे, यात काही वाद आपणास करता येणार नाही. अठराशे शहाण्णव साली ऑलिम्पिकमध्ये पहिल्यांदा पुरुषांसाठी थाळीफेकची सुरुवात केली गेली, पुरुषांना त्यासाठी संधी देण्यात आली. आता या खेळाच्या बाबतीमध्ये मैदान कसे असावे, तर गोळाफेकच्या मैदानासारखीच या थाळीफेकच्या मैदानाची आकृती आहे. गोलाकार वर्तुळामध्ये खेळाडू पुढे येऊन हातामध्ये हाताच्या पंजा पंजाच्या माध्यमातून, बोटांच्या माध्यमातून थाळी घेऊन तो मैदानामध्ये फेकतो. ज्या गोलामध्ये तो उभा राहतो ते तो गोल साधारणतः आठ फुटाचा म्हणजे दोन पॉईंट एकशे पस्तीस मीटरचा असावा असा एक नियम आहे आणि पाच सेंटीमीटरची त्याची आखणारी रेषा असावी. दोन सेक्टर असावेत, दोन्ही बाजूला वीस वीस मीटरपर्यंतच्या दोन रेषा ओढल्या जाव्यात तिरक्या आकारामध्ये, त्याला सेक्टर असं म्हटलं गेलंय आणि थाळी ही त्या सेक्टरमध्येच टाकली जावी असा पण नियम आहे. आता या थाळीचं वजन किती असावं? गमतीचा भाग असा आहे की या थाळीचं वजन पुरुषांसाठी वेगळं आहे, महिलांसाठी वेगळं आहे आणि शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी वेगळं वेगळं आहे. ज्या ज्या पद्धतीनं खेळ खेळला जातो त्या त्या पद्धतीनं या वेगवेगळ्या वजनाच्या थाळ्या त्या खेळाडूंना दिल्या जातात. साधारणतः एक किलोग्रॅम ते दोन किलोग्रॅम वजनाच्या थाळ्या या आपल्या देशामध्ये प्र प्रचलित आहेत. प्लास्टिक किंवा लाकूड किंवा फायबर या वस्तूंमधून बनवून ठेवलेली एक थाळी आणि त्याला कडेला पितळ किंवा लोखंड या धातूचा दिलेला मुलायम असा कडेचा प्रकार, यातून हा थाळी नावाचा एक नव नवीन वस्तू किंवा नवीन खेळ प्रकारातली वस्तू तयार होते आणि हा खेळण्यासाठी आपल्याला वापरण्यात देण्यात येते. या खेळामध्ये नियम काय आहेत, तर जे गोळाफेकला नियम लागू होतात तेच थाळीफेकला नियम या ठिकाणी लागू होतात. गोलाकारामध्ये येताना गोलाच्या पाठीमागच्या बा, बा, बाजूने आत येऊन हातामध्ये थाळी घेऊन मध्यभागावरून थाळी सेक्टरमध्ये टाकली जावी आणि ती सेक्टरमध्येच थाळी फेकावी असा नियम आहे. त्याचप्रमाणे आपल्या शरीराचा तोल सांभाळता यावा, आपल्या शरीराचा कुठलाही भाग त्या कडेच्या पाच सेंट मिलीमीटरच्या सेंटीमीटरच्या रेषेला स्पर्श होऊ नये याची काळजी घेतली जावी आणि आपला तोल सांभाळत आपण स्थिर होऊन पाठीमागच्या दिशेने चालत येऊन आपण मैदानामधून बाहेर यावं. तर आपण त्या मैदानातून बाहेर आल्यानंतर सही सलामत आहोत, आपला फॉल झालेला नाही असं समजण्यात येतं. या थाळी फेकल्यानंतर टेपच्या माध्यमातून गोलाकार असणाऱ्या वर्तुळ मैदानाची शेवटची रेषा तिथपासून थाळी पडलेल्या निशाणीपर्यंत टेपच्या माध्यमातून ही सर्व जागा मोजली जाते. ज्याची जास्त मीटरवरती थाळी गेलेली आहे अशा खेळाडूचा प्रथम क्रमांक देण्यात येतो. या आधुनिक जगामध्ये ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये थाळीफेकला आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये मान्यता मिळालेली आहे. तसेच आपण पाहत असाल तर योगेश कथुनिया नावाचा एक युवक खेळाडू भारतामध्ये थाळीफेकमध्ये आत्ता उदयास आलेला आहे की ज्याने परवाच पार पडलेल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक भारत देशासाठी मिळवून दिलेलं आहे. या अशा खेळाचं जतन आपल्याकडं झालं पाहिजे. याच काय सर्वच खेळांचं जतन आपल्या देशामध्ये व्हायला पाहिजे या मताचा मी जरी असलो तरीसुद्धा या खेळामधून थाळीफेकमधून आपल्या शरीराला काय फायदा होतो? गोळाफेकमध्ये एकाग्रता वाढते, तशीही एकाग्रता थाळीफेकमध्ये वाढतेच. आपल्या शरीराची लवचिकता वाढते. आपल्या शरीराला बलदंड करण्यासाठी थाळीफेक हा महत्त्वाचा आणि एक चांगला असा खेळ प्रकार आहे. या खेळाला आपण नक्कीच आपल्या जीवनामध्ये स्थान द्याल अशी आशा बाळगतो आणि मनपूर्वक ऐकल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.